सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वप्रथम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे या शाळेच्या वतीने मी आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आज 17 ऑगस्ट 2024, वार शनिवार रोजी आमच्या शाळेमध्ये लोकसहभागातून शैक्षणिक साहित्य वाटप हा कार्यक्रम घेतला जात आहे आणि आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी NSSC या परीक्षेमध्ये तसेच 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जे काही अतिशय उत्तम प्रकारे मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषेतून भाषणे केलेले आहेत, हे सर्व पाहून आमच्या गावातील जवळच नगरदेवळा येथील काही विद्यार्थी आमच्या शाळेमध्ये शिकतात आणि त्याच दृष्टिकोनातून माननीय श्री राहुल केदार बोरसे, तसेच माननीय श्री प्रकाशसिंग परदेशी, तसेच माननीय श्री राकेश रमेश महाले यांच्या सौजन्याने आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना लोकसहभागातून शैक्षणिक साहित्य प्राप्त झालेलं आहे आणि त्याच शैक्षणिक साहित्यांचं वाटप या ठिकाणी आमच्या मान्यवरांच्या हस्ते आज या ठिकाणी केलं जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमच्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय सौ मनीषाताई यांचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित असलेले माननीय श्री रोशनदादा, तसेच आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री शरद पाटील दादा हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष माननीय श्री बाळकृष्ण पाटील दादा हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर माननीय श्री शालिक दादा हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी सर्वप्रथम आमच्या शाळेच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्याला जे काही लोकसहभागातून शैक्षणिक साहित्य प्राप्त झालेलं आहे, या साहित्याचं आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वाटप करावं. तत्पूर्वी मी सांगू इच्छितो, हे जे लोकसहभागातून साहित्य प्राप्त झालेलं आहे, या साहित्याची अंदाजे जी रक्कम आहे ती 5900 रुपयापर्यंतचं एवढं अंदाजे रक्कम असलेलं साहित्य आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी मान्यवरांनी, म्हणजेच ज्यांच्या सौजन्याने माननीय श्री राहुल बोरसे दादा असतील, तसेच माननीय श्री प्रकाश सिंग परदेशी असतील, तसेच माननीय श्री राकेश दादा असतील, यांच्या सौजन्याने आम्हाला ते साहित्य प्राप्त झालेले आहे आणि आमच्या गावातील मान्यवर यांच्या हस्ते या ठिकाणी आता वाटप केलं जाणार आहे. या ठिकाणी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना पाहू शकतात, शैक्षणिक साहित्याचं वाटप संपन्न होत आहे. आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माननीय श्री शरद पाटील दादा यांच्या शुभ हस्ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. आमच्या शाळेतील जे काही गरजवंत विद्यार्थी आहेत, त्यांना माननीय श्री शालिक पाटील दादा यांच्या शुभ हस्ते शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी संपन्न होते. या ठिकाणी आपण पाहू शकतात.
अंजना दादा.
या ठिकाणी आपण पाहू शकतात, आमच्या शालेय व्यवस्थापन समितीचे माजी अध्यक्ष माननीय श्री बाळकृष्ण दादा यांच्या शुभ हस्ते आमच्या शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे.
चला.
यानंतर आमच्या आपल्या गावातील प्रथम नागरिक तथा सरपंच माननीय सौ मनीषाताई यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय श्री रोशनदादा यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप.
कविता आनंदा, चल.
यानंतर आमच्या गावातील मान्यवर माननीय श्री भास्करदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर आमच्या गावातील माननीय श्री भिकन पाटील दादा यांच्या शुभ हस्ते आमच्या शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी केले जात आहे.
अनन्या दशरथ धनुर्धर.
धन्यवाद. ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. यानंतर आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री नानकर दादा यांच्या शुभ हस्ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी संपन्न होत आहे. पाहू शकतात.
रिंकू भीमन्य दीपक, पूनम रमेश.
हा, तिसरीला वही पेन आहे हो.
आकाश संजय.
फोटो काढले गेले प्रतिनिधी.
माननीय श्री कोमल पवार सर यांच्या शुभ हस्ते आता आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप संपन्न होणार आहे. चला. यानंतर आमच्या शाळेतील ज्येष्ठ शिक्षक तथा आमचे मार्गदर्शक माननीय श्री हिलाल पाटील सर यांच्या हस्ते आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी आता संपन्न होणार आहे.